नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची आज नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची काल पराभव उमेदवारांची हर्षवर्धन पाटील यांच्या नेतृत्वात मीटिंग झाली, चर्चा झाली, त्याच विषयावरती आजची आपली चर्चा आहे. आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना आपल्याला विनंती. तर चला चर्चेला सुरुवात करू. महाराष्ट्राचं राजकारण एकंदरीत ढवळून निघालेलं आहे. जो निकाल झाला हा निकाल 23 तारखेचा अचंबित करणारा असा निकाल होता. या निकालाची कोणालाही अशी अपेक्षा नव्हती की असा निकाल येईल. म्हणजे हा एकतर्फीच विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल आलेला आहे. त्यातच शरद पवारांची जी राष्ट्रवादी काँग्रेस होती त्याचं चिन्ह होतं तुतारी. या तुतारीचा महाराष्ट्रभर फार मोठा असा बोलबाला होता. तुतारीचे उमेदवार सर्वाधिक निवडून येतील असंही चित्र होतं. त्याच पाठोपाठ काँग्रेसचे येतील आणि त्या पाठोपाठ उद्धव ठाकरे गटाचे येतील असं एकंदरीत चर्चा महाराष्ट्रामध्ये इंदापूर तालुक्यासह महाराष्ट्रामध्ये होती. इंदापूर तालुक्यात देखील हर्षवर्धन पाटील यांचा फार मोठा असा बोलबाला होता. परंतु एकंदरीत पाहता ही जी निवडणूक झाली ही निवळ निवळ वन साइड अशी निवडणूक झाली, एका बाजूने झाली. महाराष्ट्रामध्ये महायुतीला भरभरून असं म्हणजे सांडूस्तर बहुमत मिळालं असंच म्हणता येईल. महायुतीच्या तब्बल 233 जागा निवडून आल्या, त्यात एकट्या भाजपच्या 133 निवडून आल्या जागा. तर हे पाहता अनेकांना असं वाटतं की मशीन हॅक झाली असेल किंवा मशीनी बदलल्या असतील, त्याच्यामुळे हे सगळं झालं आणि हे भारतीय जनता पक्षाने कटकारस्थान केलं असं सगळ्यांचं एकंदरीत मत आहे. त्यातच जो राष्ट्रीय पक्ष आहे जो काँग्रेस, काँग्रेसनं देखील या विषयावरती आंदोलन छेडायला सुरुवात केली. काँग्रेसचे अध्यक्ष जे मल्लिकार्जुन खरगे त्यांनी देखील या विषयावरती असं सांगितलं की ईव्हीएम मशीन नकोय आपल्याला, ईव्हीएम मशीन ही हॅक होते, तर ईव्हीएम मशीन ऐवजी बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या असं काँग्रेस पक्षाचं देखील म्हणणं आहे. त्याचबरोबर शिवसेनेचे उद्धव ठाकरे त्यांनी देखील हा सूर आवळलेला आहे की मशीन हॅक होते ते, तर मशीन नको आम्हाला, बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने देखील हेच सांगितलंय की बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या, म्हणजे समजेल की कोणाच्या मागे किती बहुमत आहे. तर त्याच विषयावरती शरद पवार गटाची काल पराभव झालेल्या उमेदवारांची हर्षवर्धन पाटील यांच्या नेतृत्वात मुंबईमध्ये सिल्वर ओकवरती मीटिंग पार पडली. या मीटिंगमध्ये एकंदरीत असं ठरलं की आता 27 तारखेपर्यंत ह्याची मुदत आहे निवडणूक आयोगाकडे तक्रारी नोंदवण्याची, तर आपल्या आपल्या मतदारसंघातल्या किमान 5 म्हणजे 5% मतपेट्या तपासावा, म्हणजे त्या ज्या बॉक्स आहेत त्याच्यामध्ये जे मत जातं तर ते तपासावं असं पक्षांनी सक्त सूचना केलेल्या आहेत. आणि त्याच्यासाठी प्रत्येक मतदारसंघात हे जे पराभूत उमेदवार आहेत ते आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये जाऊन निवडणूक अधिकाऱ्याला अर्ज देणार आहेत आणि 5% मशीन तपासण्याची विनंती करणार आहेत. परंतु आता याला निवडणूक अधिकारी किती दाद देतात हे देखील महत्त्वाचं आहे. निवडणूक आयोगाचा असा नियम आहे की 5 ते 10 मसनी फक्त मोजायच्या आहेत, त्या मोजल्या देखील जाऊ शकतात अगोदरच, परंतु अजून 5% मसनी ज्या मोजायच्या आहेत ह्याच्या मात्र मध्ये मात्र गौड बंगाल असू शकतं. आता त्या मसनी ज्या वेळेस आपण बॅलेट बटन दाबतो त्यावेळेस ज्या पक्षाला मतदान दिलंय त्या पक्षाचं चिन्ह आपल्याला दिसतं, चित्र दिसतं आणि ते खाली पडलेली चिठ्ठी दिसते. परंतु वास्तविक पाहता आपण मोबाईलवरती चित्रपट पाहतो किंवा आपल्या घरामध्ये मोबाईल टॉर्च असं बॅटरी दाबून जो चित्रपट पाहतो असं बी मध्यंतरी काय मोबाईल आले होते, त्या पद्धतीनं बटन दाबल्यावरती त्याच्यावरती चित्र उमटतंय आणि ते खाली पडल्यावानी दिसतंय असं एकंदरीत दिसतंय. त्यामुळे ते पॅड जे आहे ते मोजून देखील काही फरक पडणार नाही असं एकंदरीत दिसतंय. परंतु पक्षाचं, काही पक्षांच्या अध्यक्षांचं तसंच काही कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं असं मत आहे की ते मोजावं, मोजल्यानंतर आपल्याला समजेल की ह्याच्यामध्ये काय तफावत आहे का. परंतु हे मोजल्यानंतर देखील कितपत त्याच्यातली शंका जाईल हे मात्र तेवढंच खरं आहे. परंतु एकंदरीत महाराष्ट्रात किंवा देशात EVM वरती वारंवार शंका उपस्थित करण्यात आली आहे. जर शंका जर उपस्थित होत असेल, भारत हा सर्वात मोठा लोकशाही असलेला देश आहे आणि भारत लोकसंख्येने देखील सर्वात मोठा, जगातला सर्वात मोठा देश आहे. चीनच्या पाठोपाठ भारत होता, परंतु भारताची जवळपास 10-15 वर्ष झालं जनगणना केली नाही, त्याच्यामुळं नक्की चीनपेक्षा अधिक चीनच्या पुढं आपण गेलेलो असणार आहे लोकसंख्येबाबत, हे तितकंच खरं आहे. ज्यावेळेस जनगणना केली जाईल त्याच वेळेस आपल्याला समजेल की भारताची लोकसंख्या किती झालेली आहे. आपण नुसतंच 135 कोटी म्हणतो, परंतु ही 150 कोटीच्या पार गेली असण्याची शक्यता नाकारता येणार नाही. तर त्यातच राष्ट्रवादी काँग्रेसची जी सिल्वर ओकवरती जी मिटिंग पार पडली, या मिटिंगला जे पराभूत झालेले उमेदवार होते, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसनं 87 जागा लढवल्या होत्या, यापैकी अवघ्या 10 जागा निवडून आल्यात, म्हणजे 78 उमेदवार या मिटिंगला आले होते आणि 78 उमेदवारांनी आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये जाऊन निवडणूक अधिकाऱ्याकडे अर्ज करण्याचं ठरवलं आहे. तर यामध्ये हर्षवर्धन पाटील देखील आहेत. हर्षवर्धन पाटील यांच्या पुढाकारानेच ही मिटिंग घेण्यात आली आणि या मिटिंगमध्ये अनेक ठराव पास करण्यात आले, ठराव देखील झाले. तर त्यापैकी हा एक ठराव होता. तर येणाऱ्या भविष्य काळामध्ये हर्षवर्धन पाटील यांच्यावरती पक्षाची काहीतरी मोठी जबाबदारी दिली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं आणि हर्षवर्धन पाटील हे शरद पवारांच्या अत्यंत जवळचे मानले जातात. त्यांनी आता जरी प्रवेश केला असला तरी पहिल्यापासून त्यांचे शरद पवार यांच्याशी चांगले संबंध, सलोख्याचे संबंध आहेत. त्यामुळं हर्षवर्धन पाटील यांच्यावरती नक्कीच मोठी काहीतरी जबाबदारी दिली जाऊ शकते. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.